सुपारीशी संबंधित हे काही उपाय केल्याने तुमच्या जीवनातील अडकलेली सर्व कामे आपोआप पूर्ण होतील. मित्रांनो, जीवनात कठोर परिश्रम करूनही जेव्हा आपल्याला अपेक्षेप्रमाणे यश मिळत नाही तेव्हा वास्तुशास्त्रातील काही उपाय आपल्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. वास्तुशास्त्राचा असाच एक उपाय सुपारीशी संबंधित आहे. सुपारी केवळ पूजेतच वापरली जात नाही तर ती पानसोबतही वापरली जाते. असे मानले जाते की सुपारीशी संबंधित vastu उपाय केल्याने जीवनातील अडकलेली कामे आपोआप पूर्ण होतात आणि घरात देवी लक्ष्मीचे आगमन होते. जाणून घेऊया काय आहेत हे उपाय. सुपारीचे उपाय. विवाह होऊ लागतात. मित्रांनो, खूप प्रयत्न करूनही लग्न जमत नसेल तर सुपारीचा उपाय करून पहा. यासाठी एक सुपारी घेऊन ती रक्षासूत्रात गुंडाळा. यानंतर त्या रक्षासूत्राची फुले, कुंकुम आणि अक्षत म्हणजे तांदळाने पूजा करून गुरुवारी भगवान विष्णूला अर्पण करा. असे म्हटले जाते की या उपायाने भगवान हरी खूप प्रसन्न होतात आणि विवाहाची शक्यता प्रबळ होते. लग्नानंतर ते सुपारी वाहत्या पाण्यात टाकावी. आर्थिक संकटातून सुटका. मित्रांनो, जे लोक आर्थिक संकटाशी झुंजत आहेत आणि पैसा त्यांच्या हातात राहत नाही ते सुपारीचा प्रभावी उपाय देखील करू शकतात. अशा लोकांनी सुपारीवर मोली किंवा जनेऊ अर्पण करून घरात पैसा ठेवलेल्या ठिकाणी ठेवावा. यासोबतच त्या सुपारीची रोज कुंकुम आणि तांदळाने पूजा करावी. असे केल्याने घरात पैशाचा ओघ वाढू लागतो आणि आर्थिक चणचण दूर होते. नोकरी आणि व्यवसायातील अडचणीसाठी सुपारीचा उपाय करू शकता. नोकरी आणि व्यवसायात अडचणीचा सामना करणारे लोक सुपारीचा उपाय अवलंबू शकतात. यासाठी त्यांनी घराबाहेर पडताना सुपारी खिशात ठेवावी. असे केल्याने व्यवसाय वेगाने सुरू होतो. दुसरीकडे नोकरीच्या समस्यापासून सुटका मिळवण्यासाठी गाईच्या तुपात कुंकुम मिसळून सुपारीच्या पानावर स्वस्तिक बनवा. यानंतर त्या पानावर सुपारी ठेवा आणि रक्षासूत्राने गुंडाळा. त्यानंतर ते पान घराच्या मंदिरात स्थापित करा. या उपायाने तुमच्या नोकरीचे सर्व टेन्शन हळूहळू दूर होतील. अटकलेली कामं पूर्णत्वास जाण्यासाठी मित्रांनो, तुमचे नशीब सुधारू शकतो. सुपारीवर टीका लावा आणि जवळच्या मंदिरात जाऊन गणेशाला अर्पण करा. गणपती बाप्पा हा विघ्न दूर करणारा मानला जातो. या सुपारी रोळीवर प्रसन्न होऊन त्या व्यक्तीवर आशीर्वादाचा वर्षाव करतात आणि त्याचे सर्व संकट दूर करतात.